आता आम्ही सध्या पुणे पुणेनिमित्त काढलं आहे परंतु आमचं श्री समर्थ वडापावचे दुकान आहे वडापावचं आणि आम्ही पुणे पुणेनिमित्स पडलो आहे आता ऑर्डर आमची एकशे वीस एकशे वीस लोकांची आहे तर त्यात पाच जैन लोक आणि एकशे पंधरा एक विजेटर आता कांदा मोरी आणि निमड करता लावून आमची ही मुलगी प्रतीक्षा मी मिसळ बनवते हा लाल मसाला गरम मसाला हे खोबऱ्याचे हा वाटण चालू आहे हे कांदा कडेपत्ता तेलामध्ये परतून घेत आहे आणि आता आम्ही पुणे पुणे मिसळ मटकीची स्पेशल पुणेर मिसळ मटकीची बनवत आहे आता आता बघा आम्ही फोडणीनंतर हे आपला कांदा परतल्यानंतर खोबऱ्याचं वाटण टाकत आहे आता हे दोन्ही मिक्स करून आता मिक्स केलेलं आहे आता हे थोडे खोबरं पो, मावा टाकलेलं आहे आता हे परतून घेत आहे परतून घे परतून जय जय राधा पुरोति नेदुर करी तग बोतिया भग बाईयो पगति तथा तू लो करी वरदि वरतुवा उतेन इति तग बोई आशा जामू पुनेर मिश्र पोहे आणि ऑर्डर पार्सल करतो ती तेलाची पण बॉटल मसाले आणि आता हे कांदा वाटण सगळे करते आहे तेलामध्ये आता त्यांनी गरम मसाला घेतलेला आहे गरम मसाला या वाटण्यामध्ये टाकले दे मी टोटल एकशे वीस लोकांची मिसळ बनत आहे आता बघा कोथिंबीर कोथिंबीर मी टाकलेली आहे पहिला कांदा परतून घेतल्यानंतर वाटण खोबरे वाटण टाकले आता गरम मसाला टाकीत आहे गरम मसाला टाकून परत परतून कोथंबीर टाकलेली आहे आता बघा ही मटकी मोड आलेली मटकी मोड आलेली मटकी टाकून बघा बरोबर

पाणी टाकलेलं आहे पाच लिटर पाणी टाकलेलं आहे बेसनपीठ टाकले घट होण्यासाठी बेसनपीठ टाकलेलं आहे नमो नमा भगणव अगणी तमा अपो म पईयो भगवती काप का पे इतना पण पगवती सुनेचंद्र <Näes> <Statikotosaro> <SEL parfois>